बीड मारहाण प्रकरणी दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत. महिलेवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजनांच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आश्रमशाळेतील प्रकरणाची चौकशी करण्याची सूचना देण्यात आली आहे. बीडमध्ये वकील महिलेला झालेल्या मारहाणीचा दोन्ही बाजूने विचार करायला हवा. अत्याचार केलेले सर्व एकाच आडनावाच्या व्यक्ती आहेत, त्यामुळे यामध्ये सरपंच होते की नाही हे पाहावं लागेल. सरपंचांना बडतर्फ करणे ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. वकील महिलेला मारहाण प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. वकील महिला मारहाण प्रकरणी पूर्ण प्रकरण समजून घेतलं पाहिजे. फक्त एक बाजू ऐकून न घेता मीडिया ट्रायल कुणी करू नये, असं वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. ते SANGLI मध्ये त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मदत आणि पुनर्वसन विभागाचा आढावा घेतला आहे. ज्या ठिकाणी पाणी टंचाई त्या ठिकाणी भगिनींना लांब पाणी जाऊन आणण्याची गरज नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था करून देण्याचं काम जिल्हा परिषदेचं आहे. ज्या ठिकाणाहून महिला जातात त्याच ठिकाणाहून समाजकंटक जातात. जाता जाता देखील धक्का मारून अत्याचार करणारे लोक आहेत. गर्दीमध्ये महिलांचा गैरफायदा घेणारे लोक आहेत. दामिनी पथक देखील अधिक क्षमतेनं कार्यान्वित करण्यात येईल. ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होत असल्याची गोष्ट निदर्शनास येईल त्या ठिकाणी 112वर तक्रार करावी. कोणत्याही गुन्ह्यातील पुरावा बिघडवला तर त्याला शिक्षा होईल अशी तरतूद होती. प्रत्येक महिन्याला तारखेचं काय झालं हे संबंधित त्याला कळलं पाहिजे. महिला अत्याचाराच्या केसेस या दप्तरी बंद करता येणार नाहीत. या सर्व तरतुदी नवीन न्यायदंड संहितेमध्ये आहेत. बलात्काराच्या गुन्ह्यात प्रसंगी फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. संबंधित आश्रमशाळेत मी जाऊन आले आहे. त्या आश्रमशाळेतील वसतिगृहात हे नोंदणीकृत नव्हतं. ज्या ठिकाणी मुली अशा वसतिगृहात राहत आहेत त्यांची माहिती घेऊन पोलिसांना कळवलं पाहिजे. अशा अनधिकृत संस्था कुठे असतील तर त्यांची तक्रार केली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा पत्ता रेल्वे स्टेशन असा लिहिण्यात आला होता, म्हणजे त्यांचा कोणतेही अधिकृत पत्ता नव्हता, ते देखील तपासून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
नाही नाही, मुळामध्ये आपण एक लक्षात घ्या, मी तिडके म्हणून जे ॲडिशनल SP आहेत त्यांच्याशी बोललेले आहे. असं नगरपालिका किंवा सरपंच जे निवडून आलेले आहेत, जोपर्यंत सिद्ध होत नाही एखादी गोष्ट तोपर्यंत कोर्टामधून ते निर्णय होतात किंवा त्या सगळ्यांची आडनावं अंजन आहेत, ते एकाच कुटुंबाशी संबंधित आहेत. मी स्वतः बोललेली आहे आणि त्याच्यावरती पोलिसांनी ज्यांनी मारहाण केली त्यांना अटक करण्याच्यासाठी सुद्धा पावलं उचललेली आहेत. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक कारवाई करा, जेणेकरून परत अशा पद्धतीने ते कायदा हातात घेऊन कोणालाही त्रास देणार नाही, असाही निर्देश मी त्यांना दिलेला आहे. सरपंच पद रद्द करण्याच्या विषयासाठी ग्रामपंचायतीकडून अविश्वास ठराव आणून त्याच्यावरती मतदान व्हावं लागेल. तोपर्यंत पोलीस केस झाली म्हणून सरपंच पद रद्द होणं याच्याबद्दलची तांत्रिक माहिती तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनही घ्या, पण मला जी काय माहिती आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडे वर्षा जागीरदार आणि तुमच्या ब्युरोशी पण मी बोललेली आहे आणि त्यांना ते सगळे तपशील सांगितलेले आहे.
Bureau report, SBN Marathi.